हाय फ्रेंड्स, मी आहे पूजा आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझं चॅनल पूजाज मॅजिक फिंगर्समध्ये. गवारीची भाजी तर आपण नेहमीच खातो, पण आज त्याच गवारीचं बनवूया काहीतरी आगळं वेगळं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा. आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे गवारीचा झणझणीत असा ठेचा. त्यासाठी मी इथे पाव किलो गवारी घेतली आहे. ती व्यवस्थित त्याची देठं वगैरे काढून अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे. आता ही गवारी आपण कोरडीच भाजून घ्यायची आहे. व्यवस्थितपणे साधारण सात ते आठ मिनटं लागतात ही गवारी व्यवस्थित भाजण्यासाठी आणि डागाळेपर्यंत आपल्याला ही गवारी भाजून घ्यायची आहे. तुम्ही इथे आता बघू शकता गवारी डागाळायला सुरुवात झालेली आहे. त्याचसोबत मी यामध्ये ॲड केली आहे दोन ते तीन हिरव्या मिरच्या. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याचसोबत मी घालते अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा पांढरे तीळ आणि हे आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेतोय. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. सोबतच मी घालते एक मूठभर भाजलेले शेंगदाणे, हे मी सालीसकटच वापरते. पाच ते सहा कळ्या लसूण आणि थोडंसं आलं, वरून थोडीशी कोथिंबीर आणि आता हे आपण ओबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता थोडंसं ओबडधोबड असंच हे मी वाटून घेतलंय. आता त्याच कढईमध्ये पुन्हा थोडंसं मी तेल घेते, अगदी एक ते दोनच चमचे होईल एवढं. त्यामध्ये पुन्हा टाकलंय थोडंसं जिरं आणि थोडेसे तीळ. हे जिरे तीळ फ्राय झाले की आपण बाकीचंही मिश्रण यामध्ये ॲड करूया. मग मी टाकली आहे थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि हे फ्राय झाल्यानंतर मिक्सरमध्ये जे वाटण आपण बारीक केलं होतं ते मी ॲड करते.
हे आता आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, खूपच छान अशी ही रेसिपी आहे. वरून मी थोडीशी साखर घातली आहे आणि एक लहान चमचा जिरेपूड टाकली आहे आणि अर्धा लहान चमचा मी धनेपूड इथे घातलेली आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव झालं पाहिजे ते. आणि मी गॅस आता बंद करते. हा आपला गवारीचा झणझणीत असा ठेचा तयार आहे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. भाकरी चपातीसोबत हा ठेचा खूपच छान लागतो.